नमस्कार. राकेश खूपच खालच्या थराला उतरलेला असतो. संजयला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्यावेळेला राकेश वेषांतर करून हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. त्यावेळेला राकेश संजयच्या रूममध्ये गेलेला असतो आणि तो त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, माफ करा, खरं सांगायचं तर तुमच्या होणाऱ्या जावयासाठी तुम्ही मरणं खूपच आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्हाला मरावंच लागेल. इकडे अर्णवच्या कानावरती ही न्यूज पडलेली असते की संजयचा ॲक्सिडेंट झालाय, म्हणून अर्णव धावपळीत हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. अर्णव जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा ईश्वरी अर्णववरती धावत जात म्हणते, झालं तुमचं समाधान झालं? तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना अर्णव सर? अर्णव सर, तुम्ही मुद्दामून माझ्या आयुष्यात हे खडतर वर वळण आणून ठेवलं का? असं केलं अर्णव सर? तुम्हाला कळतंय का तुम्ही माझ्या बाबांना मरणाच्या दारात उभं केलं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज उगाच काहीही बोलू नकोस. तू जे काही बोलतेस ना ते कळतंय का तुला? ईश्वरी, तू माझ्यावरती नको ते आरोप करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आवाज खाली. अर्णव सर, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झाला ईश्वरी, बस झालं, अति होतंय तुझं आता. ईश्वरी, मुळात तुझं वागणंच तुला कळत नाहीये. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आता पुरे, आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नम्रता प्लीज हिला समजव, मला तुझ्या वडिलांना भेटणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुझ्या वडिलांचा जीव धोक्यात आहे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, गप्प बसा अर्णव सर, माझ्या बाबांचा जीव धोक्यात तुम्ही टाकलात आणि आता कसला हो माझ्या बाबांचा जीव धोक्यात? तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, अगं ईशू, त्यांचं ऐकून तरी घे ना. ईशू अगं तू असा विचार का करतेस? ईशू प्लीज शांत हो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, ताई तू गप्प बस, तू ताई यांचीच बाजू घेणार, तुला माझ्या काही गोष्टी कळतच नाहीत. ताई उगाचच नको तिथे काही बोलू नकोस, कारण तुला काही माहितीच नाही आहे. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला जोरात ढकलतो आणि सरळ थेट ईश्वरीच्या वडिलांच्या के रूममध्ये जातो. तेव्हा तिथे राकेश ईश्वरीच्या वडिलांच्या तोंडावरचा ऑक्सिजन मास्क काढून टाकत असतो. तेवढ्यात मात्र तिथे अर्णवने येऊन जोरात राकेशला धक्का दिलेला असतो आणि त्याच वेळेला ईश्वरी सुद्धा तिथे आलेली असते. ईश्वरी तिथे आल्यानंतर त्याला तिला सगळं काही समजलेलं असतं, कारण राकेशच्या चेहऱ्यावरचा मास्क पूर्णपणे उतरलेला असतो. तेव्हा लगेच अर्णव त्याच्या मुसक्या आवळत त्याला बाहेर घेऊन येतो आणि त्याचा सणसणीत थोबाड फोडतो.
तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, काही नाही, मी इथे असाच आलो होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पण हे असे कपडे घालून का आला होता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तुझ्या वडिलांच्या तोंडावरचा ऑक्सिजन मास्क हा नालायक माणूस काढून टाकत होता. खरं सांगायचं तर मला आता शांत बसायचं नाहीये, या माणसाला अद्दल घडवायचीच आहे. प्लीज ईश्वरी तू स्वतःला विचार, खरोखर मी मी तुझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न करेन का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज प्लीज शांत. तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, बघितलंस इशू, ज्या माणसावरती विश्वास ठेवला होतास त्या माणसानेच विश्वासघात केला. अगं हा माणूस दिसतो तसा नाही हे मला चांगलंच कळलं होतं. इशू अगं या माणसावरती विश्वास ठेवू नकोस, कारण या माणसाची लायकीच नाहीये तुझ्या समोर उभं राहायची. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही असं का वागलात? तुम्ही माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न करत होतात. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, ईश्वरीजी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच करत नव्हतो. ईश्वरीजी उगाचच हा माणूस माझ्याशी येऊन असं वागतोय. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी आणखीन एक गोष्ट तुला सांगतो, आजपर्यंत या माणसाने तुला काही ना काहीतरी खोटं सांगितलंच असेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, राकेशजींची एक गोष्ट जर का चुकली तर तुम्ही प्रत्येक वेळेला त्यांनाच दोषी ठरवाल असं नाही ना? प्लीज स्वतःच्या मनाचा विचार करा आणि नीट वागा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि मला या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी ज्या माणसावरती विश्वास ठेवतेस तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून त्याला मी आधीपासून ओळखतो, कारण तो माझ्या अंजलीताईचा नवरा आहे, म्हणजेच तुझा हा राकेश. तेव्हा ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरीला काय बोलावं तेच कळत नाही. ईश्वरी चांगलीच हादरते आणि बोलते, काय बोलताय तुम्ही अर्णव सर? तुम्हाला कळतंय का अर्णव सर, तुम्ही माझ्यावरती असे आरोप नाही करू शकत. म्हणजे मी मी लग्न झालेल्या एका माणसाला होकार दिलाय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो ईश्वरी, त्याच्यात तुझी काही चूक नाही. ईश्वरी मी जे काही बोललो तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही खोटं बोलत नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं, आता विषयच समाप्त करा, कारण काही झालं तरी सुद्धा मी या विषयावरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच अर्णव स्वतःच्या मोबाईलमधला फोटो काढतो आणि ईश्वरीला दाखवतो. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच हादरते. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. म्हणजे राकेश तू मला फसवलंस, तुझ्यासारख्या नालायक नराधमाला तर मी पोलिसांच्या ताब्यात देईनच. अरे एक नंबरचा खोटारडा निघालास तू.
एवढा खोटारडा की तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेशला खूप राग येतो आणि राकेश बोलतो, ईश्वरी तोंडाला आवर घाल. आजपर्यंत मी तुझ्याशी नीट गोड गोड बोलत आलो, पण तू माझा असा अपमान करतेस. ईश्वरी, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं, आता तर मलाच तुझ्याशी बोलायचं नाही. ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला या गोष्टीचा पर्दाफाश करायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन आणि कोणत्याही थराला जाईन, पण शांत बसणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, तुझ्या तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला तो सुद्धा यानेच केला होता, माझे कपडे परिधान करून, माझी गाडी घेऊन. हे लक्षात ठेव तू, मी खोटं नाही बोलत. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर, मला पूर्णपणे खात्री पटली की तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा खोटं नाही बोलत. अर्णव सर, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत, आता नको त्या गोष्टीचा विचार नाही करायचा, आता सगळं काही संपलंय. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देईपर्यंत कोणत्याही गोष्टी संपलेल्या नाहीत आणि मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ईश्वरी त्या राकेशला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.